या ठिकाणी माननीय मंत्री अनिल अनिलदादा पाटील खासदार महोदय स्मिताताई वाघ आणि आमचे सगळे आमदार मोदय कलेक्टर साहेब सी ओ साहेब आणि एस पी साहेब आणि यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्ह्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या बाबतीमध्ये आढावा घेण्यात आला जवळपास सात लाख महिलांना याच्यामध्ये उद्दिष्ट आहे पण बाकी योजनांचे जर उद्दिष्ट कमी केलं तर जवळपास पाच लाख महिलांना या जिल्ह्यामध्ये त्याच्यामधनं लाभ होणार आहे आणि जवळपास दीड लाख अर्ज आतापर्यंत भरले गेलेले आहे त्याच्यामुळे आम्ही टार्गेट त्यांना अचीव करण्याकरता या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत ऑनलाईन ऑफलाईन त्याच्यामध्ये मग सी ओ असतील तहसीलदार असतील नगरपालिकेचे सी ओ त्याचबरोबर बी डी ओ त्याचबरोबर आशा त्याचबरोबर ज्या ज्या यंत्रणा आहेत खाली आशा वर्कर आहे सेविका आहे त्याच्याबरोबर गट आहे यांच्यामार्फत अर्ज भरण्याच्या सूचना आणि टार्गेट या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि मला खात्री लोकर आहे की लवकरात लवकर जे आमचं टार्गेट आहे ते पूर्ण करण्याकरता आजची आमची पहिलीच बैठक होती त्याच्यामध्ये कमिटी आता आम्ही आज आजच्या आज नियुक्त करणार आहोत त्या कमिटीचे अध्यक्ष आमदार असतील आणि दोन सहयोगी सभासद असतील की जे खाल खालपर्यंत त्या गोष्टीचं का मंजुरीचं काम करतील आणि पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी देखरेख करणार आहोत आणि पुढच्या आठ दिवसामध्ये पुन्हा प्रांतवाईज विभागाच्या आपण बैठकी घेणार आहोत जेणेकरून महाराष्ट्रामध्ये जे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय अजितदादा यांनी जे आम्हाला आदेश केलेले आहेत की आपण हे उद्दिष्ट पूर्ण करा ते पूर्ण आम्ही करू या ठिकाणी हे आपल्याला खात्री देतो आता जे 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 होतं है। की पीक विम्याची मुदत आपण आता पाहिलं असेल की एकतीस तारखेपर्यंत पीक विम्याची मुदत सरकारने या ठिकाणी वाढवलेली आहे त्याच्यामुळे निश्चितपणे आपण म्हणता काही काही ठिकाणी अडचणी येत आहेत पण त्या अडचणी येऊ नये त्याच्याकरताच ही आज बैठक आम्ही या ठिकाणी लावलेली आहे आणि त्याच्यामध्ये आढावा घेण्यात आला मग त्याच्यामध्ये दाखले असतील उत्पन्नाचे दाखले असतील ते शाळेकरता ज्या लागणाऱ्या मुलांना ज्या गोष्टी आहेत त्याच्याकरता आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि त्याच्याकरता आम्ही सक्त सांगितलेलं आहे की पहिलं काम तुम्ही ते करा आपण पाहिलं असेल की तालुकावाईज जिल्हाधिकाऱ्यांनी त्याचा आढावा घेतलेला आहे आणि तीसुद्धा अडचण पुढच्या काळामध्ये येणार नाही अशा सक्त सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत पीक विम्याच्या बाबतीमध्ये सुद्धा एकतीस तारीख असल्यामुळे सुटसुटीत पद्धतीनं पीक विम्याचेसुद्धा अर्ज भरले जातील मला तरी असं वाटतं की कोणताही शेतकरी त्याच्यापासून वंचित राहणार नाही अशी खात्री आली या ठिकाणी आम्हाला आहे मग योजनेमध्ये काय होत काही महिला ज्या आहेत काही महिला ऑफलाईनसाठी गर्दी करत आहेत पण का कोणी भरावा ऑफलाईन कोणी भरावा असं संभ्रम महिलांमध्ये त्याच्यामुळे गर्दी कुठे जरी होते हे बघा आता महापालिकेच्या ठिकाणी आम्ही आता सगळ्या ठिकाणी वॉर्डमध्ये तुम्ही तुमचे केंद्र लावावी अशा सूचना दिलेल्या आहे नगरपालिकेच्या ठिकाणी दिलेल्या आहेत ग्रामपंचायतीमध्ये आहेत त्याच्यामध्ये सेतू केंद्र आमचे आहेत आणि काही ठिकाणी आता माननीय आनंददादा सांगले की, की ते त्यांच्या तालुका स्तरावर एक मोठं मंगल कार्यालय घेणार आहे आणि त्या मंगल कार्यालयामध्ये दहावीस लोकं बसून त्यांच्यामार्फत फॉर्म भरणार आहेत आणि ते भरल्यानंतर मला तरी असं वाटतं की चौफेरून ज्यावेळेस या गोष्टी होतील त्यावेळेसचही आपलं उद्दिष्ट पूर्ण होईल मला तरी असं वाटतं याच्याकरता आपल्यासारख्या पत्रकार सुद्धा आम्हाला सहकार्य करावं महिलांमध्ये जागृती आहे पण जागृती होत असताना घाई करू नये मला तरी असं वाटतं की आपल्याला फार दिवसांची मुदत आहे आणि ही योजना बंद होणार नाही आहे ही योजना जरी एकतीस तारखेपर्यंत असली तरी पुढच्या काळातसुद्धा याचे अर्ज आम्हाला स्वीकारावे लागणार आहे अशा पद्धतीचे आदेश आम्हाला आहेत त्याच्यामुळे मला तरी असं वाटतं की या गोष्टींकरता स्वयंसेवकी या संस्था आहे त्यांनीसुद्धा आम्हाला सहकार्य केलं पाहिजे अशी अपेक्षा आमची आहे मग आम्ही तर हे सांगितलं की कॉपरेटिव्ह बँका आहे पतसंस्था आहे यांच्या काही लोकांनी जर आम्हाला मदत केली कारण की यंत्रणा आमची सरकारी यंत्रणा पूर्णपणे काम करते पण तरीसुद्धा तितका स्टाफ एवढा स्पीडमध्ये काम करण्याकरता जरी प्रयत्न करत असला तरी समाजाची लोकप्रतिनिधींची सगळ्यांची मदत असणे शिवाय आपण हे उद्दिष्ट याची करू शकत नाही आणि आज आपली ही पहिलीच बैठक आहे की आठ दिवसानंतर सगळ्या आढावा घेतल्यानंतर पंधरा दिवसानंतर आपण जिल्हास्तरीय बैठक लावणार आहोत आणि मला खात्री आहे तोपर्यंत आम्ही तीन साडेतीन लाखाच्या वरती हे उद्दिष्ट आमचं पूर्ण झालेलं या योजनेचा फायदा होताना दिसतोय आणि मोठ्या प्रमाणात महायुतीला आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये याचा लाभ होईल या उद्देशाने योजना आणण्यात आली हे बघा एकनाथरावजी शिंदे साहेब आणि आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय अजी दादा यांचं सरकार आल्यापासून ही योजना फक्त आपण आम्ही सांगत नाही आपण सगळ्या योजनेनं जर नजर मारले आणि जी आर जर पाहिले तर सगळ्यात जास्त काम करणारं हे सरकार आहे या सरकारने पूर्वीच्या ज्या योजना आणल्या मग शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये विमा असेल माझ्या बहिणींना अर्ध्या तिकीटामध्ये जाणं असेल एक हजार रुपयाचा संजय निवासाचा पगार पंधराशे रुपये केला असेल त्याचबरोबर शेतकऱ्याच्या माध्यमातून जे मागच्या काळामध्ये पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांचं प्रोत्साहित अनुदान देण्याचा विषय राहिला होता ते प्रोत्साहित अनुदान देण्याचा विषय असेल त्याचबरोबर जे राहिलेले रखडलेले जे प्रकल्प आहेत त्या प्रकल्पांना सुप्रमा देण्याचा विषय असेल त्याचबरोबर रस्त्यांच्या बाबतीमध्ये तीस चोपन्न पन्नास चोपन्न किंवा इतर जे काम आहेत त्यांचा विषय असेल या सगळ्या गोष्टी पाहिल्या किंवा आरोग्य खात्याचा विषय असेल अडीच वर्षामध्ये मागच्या काळामध्ये फक्त अडीच कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीमधून दिले गेले पण या अडीच वर्षामध्ये पवडे तीनशे करोड रुपये एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातनं रुग्णांना दिले गेले या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर हे पळणारं सरकार आहे धावणारं सरकार आहे उदाहरण ह्या जिल्ह्यामध्ये अडीच वर्षामध्ये अकरा वेळेस मुख्यमंत्री येण्याचा रेकॉर्ड फक्त एकनाथ शिंदेने केलेला आहे म्हणजे एका जिल्ह्यामध्ये एक मुख्यमंत्री अडीच वर्षामध्ये अकरा वेळेस येतो हे स्वातंत्र्यानंतर पहिला वेळेस झालं असेल म्हणजे ही योजना आणली म्हणून आम्हाला मत मिळणार आहे असं नाहीये तर आमचे मुख्यमंत्री आमचे उपमुख्यमंत्री आणि आमचे मंत्री हे लोकांपर्यंत पोहोचतायत आमच्या योजना लोकांपर्यंत पोहोचतायत त्याच्यामुळे आम्हाला या योजनेचा निश्चितपणाने आमच्या बहिणींपासून फायदा होणारच आहे पण लोकांपासून सुद्धा आम्हाला याचा फायदा होणार आहे महसूल कर्मचारी जे आहेत ते संपावर जाण्याचा पवित्र घेतलाय मुंबईत या संदर्भातली आंदोलनं सुरू आहेत महसूलचे जे राज्य शासनाने नवा जो नव्या रोजगाराचा पॅटर्न जो इश्यू आणला आहे त्या संदर्भात पवित्र घेतलाय किंवा आंदोलनाचा पवित्र घेतलाय त्याचा मोठा परिणाम या योजनेवर मी आजच बोललो आणि उद्या मला वाटतं त्यांच्या नेत्यांशी बैठक मुंबईमध्ये आहे त्याच्यावर काही तोडगा निघेल हो काल काल आणि परवा अतिवृष्टी झाली जळगाव तालुक्यामध्ये या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालं आहे मात्र या ठिकाणी वडनगरीपासून तीन गावांना जोडणारा जो रस्ता आहे किंवा पूल आहे तो संपूर्ण खसला आहे वर्षपूर्व पूर्वीच तो रस्ता केलेला होता तुमच्या हाताने भूमिपूजन सुद्धा झालं होतं हे बघा जर जर आपण त्या रस्त्याची रचना पाहिली तर पूर्ण नदीच्या आणि नाल्याच्या काठी तो रस्ता आहे आणि त्याला त्या एरियामध्ये जी या माती पाहिली ती सगळी भुसभुशीत ज्याला राय चिकन माती म्हणतात तसा तो प्रकार आहे आणि हा जर पाणी जर आपण पाहिलं तर साठ मिलीमीटर पाऊस हे फक्त तीन साडेतीन तासात पडला त्याच्यामुळे साजिका एक एक रस्ताचा जो एक पार्ट आहे तो खसलेला आहे आणि पीडब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत की त्वरित तो रस्ता दुरुस्त करून रहदारी त्यांना हे करावा आणि त्या कामाची चौकशी करावी राजकीय प्रश्न आहे आज जितेंद्र आवड यांनी एक आरोप केलेला आहे की एकनाथ शिंदे यांनी पैसे वाटले जमवलेले आणि कमवलेले पैसे हे बघा आमचं यश पाहिल्यानंतर यांच्याकडे एकच विषय आहे की पैसे वाटले दुसरं त्यांच्याकडे विषय नाही आहे आणि आम्ही या गोष्टींना भीक घालत नाही आम आम्ही कामावर लोकांकडे जाणारे लोक आहोत आणि कामावर लोकांकडे मत मागणारे आहोत आव्हाडांनी आपल्या ठाण्याच्या मुंब्रा सीटकडे लक्ष द्यावं

आदरणीय किशोर अप्पा असतील आदरणीय सगळे आमदार असतील मी स्वतः सुद्धा त्या टायमामध्ये निवेदन दिलं होतं आणि मुख्यमंत्र्यांनी महाराणा प्रताप महामंडळाला मान्यता दिलेली आहे दादा आणि शिंदेचा वापर होत नसेल तर सरकार भाजप आणि शिंदे बाजूला काढेल असं अनिल देशमुखांनी म्हटले आता लाडकी बहीण हा योजने करता दादा आणि शिंदे साहेब जोरात लागलेले आहे त्यामुळे अनिल देशमुख सुद्धा त्याला सहकार्य करतील जय जय महाराष्ट्र